टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात. शिकावं तर माफ करायला राग तर सगळेच करतात. खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात, पोट भरून तर सारेच जेवतात. जगावं तर इतरासाठी, स्वतःसाठी तर सारेच जगतात. अनुभवानुसार माणसाची पारख करा, म्हणजे चांगली माणसे दूर होणार नाहीत आणि स्वार्थ साधणारे जवळ राहणार नाहीत, स्वार्थ साधणारे जवळ राहणार नाहीत. मित्र, पुस्तक, रस्ता आणि विचार चुकीचे असतील तर दिशाभूल होते आणि तेच जर चांगले असतील तर जीवन यशस्वी बनते, जीवन यशस्वी बनते. गरज संपली की जवळचे लोक पण खेळ करतात, म्हणून खेळ खेळतील इतकेही कोणाला जवळ करू नका, जवळ करू नका. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात आपण जर फायदा शोधत राहिलो, आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात आपण जर फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावे लागते. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ असते जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवते, सन्मान ठेवते. आपण जे बोलतो ते शब्द असतात, आपण जे बोलतो ते शब्द असतात. जे बोलत नाही ती भावना असते आणि जे बोलायचे असते पण बोलता येत नाही ती असते मर्यादा, मर्यादा. आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी तडजोड करा ज्यांना स्वतःच्या दृष्टिकोनापेक्षा तुमच्या भावना महत्त्वाच्या असतील, तुमच्या भावना महत्त्वाच्या असतील. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका, प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो, तो हिरासुद्धा असू शकतो. कुणा वाचून कुणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. दया ही अशी भाषा आहे की जी बहिऱ्यालाही ऐकू येते आणि मुक्यालाही समजू शकते, आणि मुक्यालाही समजू शकते. अनुभवामुळेच चांगला निर्णय घेता येतो, मात्र दुर्भाग्य हे आहे की अनुभवाचा जन्म नेहमी चुकीच्या निर्णयामुळेच होतो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.